भंडारा जिल्ह्यातील एका गावामध्ये राहणारी एक 22 वर्षाची तरुणी होती आणि या 22 वर्षीय तरुणीकडं एक मोठा मोबाईल सुद्धा आलेला होता. त्याच्यामध्ये इंटरनेट होतं, सोशल मीडिया होता आणि ती कॉलेजचं शिक्षण सुद्धा घेत होती, म्हणून तिच्याकडे तो मोबाईल होता. मग मोबाईल वापरत असताना या मोबाईलमध्ये सोशल मीडियाचा वापर ती तरुणी करत होती. मग याच सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या 22 वर्षीय तरुणीची एका 27 वर्षीय तरुणाबरोबर ओळख झाली. मग आता सुरुवातीला सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर एकमेकांना नंबर देण्यापर्यंत झालं. मग नंबर दिले, बोलणं चालणं या दोघा जणांचं सोशल मीडियावर सुरू झालं. मग सुरू झाल्यानंतर ते जे पोरगा आहे 27 वर्षाचं, त्या 22 वर्षीय पोरीला म्हणतो की मला तुला आता खूप भेटू वाटत आहे, किती दिवस झाला भेटलो नाही, काही नाही, तुला फक्त लांबूनच बघतोय. मग आता ती पोरगी म्हणे मला कशाला भेटायचं आहे, असंच बोलणं ठीक आहे ना. पण मात्र यानं गोड गोड बोलून तिला विश्वासात घेऊन एका ठिकाणी निर्जन स्थळी एका शेतामध्ये बोलवलं आणि त्या ठिकाणी बोलवल्यानंतर तिला कोल्ड्रिंक प्यायला दिली आणि कोल्ड्रिंक प्यायला दिल्यानंतर तिला गप्पा मारत बसला. पण मात्र जेव्हा तिनं त्या ठिकाणी कोल्ड्रिंक पिली, त्याच्यामध्ये गुंगीचं औषध होतं, नशेच्या गोळ्या होत्या, त्या खाल्ल्यानंतर त्या तरुणीला काही सुधरत नव्हतं, काही समजत नव्हतं. मग तिला त्या ठिकाणी तिची शुद्ध हरवल्यानंतर ते जे 27 वर्षाचं पोरगा आहे त्यानं त्या तरुणीच्या अंगावरचे कपडे काढायला सुरुवात केली आणि शेतामध्येच त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य केलं. पण आता हे सगळं कृत्य करत असताना त्या पोराबरोबर अजून एक पोरग होतं आणि त्यानं हे सगळं प्रकरण लपून लपून पाहिलं होतं. मग त्यांनी सुद्धा केलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे भंडारा जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि याच भंडाऱ्यापासून काही अंतरावर एक असणारं एक गाव आहे आणि याच गावामध्ये राहणारी एक 22 वर्षाची तरुणी आहे, तर एक 27 वर्षाचं आणि एक 29 वर्षाचं असे दोन पोरं आहेत, ते संशयित आरोपी आहेत. त्या दोघा जणांनीच त्या तरुणीबरोबर केलेलं नको ते कृत्य आहे. आता ही जी 22 वर्षीय तरुणी आहे तिनं आणि तिच्या घरच्यांनी भंडारा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे, फिर्याद दाखल केली आहे आणि त्या फिर्यादीमध्ये सांगितलंय की मागच्या काही दिवसांमध्ये 20 सप्टेंबर रोजी सोशल मीडियावर तिची ओळख एका तरुणासोबत झाली होती, गावातलेच ते पोरगं होतं. आता सोशल मीडियावर फेसबुकच्या माध्यमातून त्याच्यासोबत ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं. मग त्याने हिला मोबाईल नंबर दिला, हिनं त्याला मोबाईल नंबर दिला, दोघा जणांचं फोनवर बोलणं चालणं मोठ्या प्रमाणात सुरू झालं. मग बोलणं चालणं सुरू झाल्यानंतर 20 सप्टेंबर 2025 रोजी त्या पोरानं त्या पोरीला एका निर्जन स्थळी, जिथं कोणी जात नाही येत नाही, आता गावामध्ये कुठं कोणी येत नाही जात नाही हे त्याला चांगल्या पद्धतीनं माहीत होतं, मग त्या ठिकाणी त्या पोरीला बोलवलं, घुलून घुलून गोड गोड बोलून बोलवलं. ती पोरगी सुद्धा त्याला भेटायला गेली. भेटायला गेल्यानंतर त्यानं तिला कोल्ड्रिंकमध्ये शीतपेय दिलं, त्यामुळे ती बेशुद्ध झाली, तिची शुद्ध हरवली, तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. हे सगळं करत असताना त्याचा एक मित्र होता 29 वर्षाचा, त्यानं सुद्धा हा सगळा प्रकार लपून लपून पाहिला होता आणि लपून लपून पाहिल्यानंतर त्यानं त्या पोरीला पकडलं होतं. आता त्याला ज्या पद्धतीनं केलंय मला त्याच पद्धतीनं करायचं आहे, नाहीतर जीवे मारेन अशी धमकी त्या पोरीला दिली, गावामध्ये बदनामी करेल, नाव खराब करेल अशी धमकी दिली. आणि त्या पोराचं झाल्यानंतर या पोरानं सुद्धा त्या पोरीबरोबर नको ते कृत्य केलं. आता या संपूर्ण प्रकरणामुळं ती तरुणी मोठ्या प्रमाणात घाबरलेली होती, कारण की ज्याच्यासोबत तिची ओळख झाली होती त्यानं तिची अक्षरशः फसवणूक केली होती, धोका दिला होता आणि मित्राला सोबत आणलं होतं आणि त्यानं सुद्धा त्याच पद्धतीनं नको ते कृत्य केलं होतं. म्हणून त्या तरुणीनं कशीबशी त्या दोघांच्या ताबडीतून सुटका केली, नीट घरी गेली आणि घरी गेल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार घरच्यांना सांगितला. आता घरच्यांना सांगितल्यानंतर त्यांच्या तळपायची आग मस्तकाला गेली, पायाखालची जमीनच सरकली. काय करावं काय नाही त्यांना समजत नव्हतं. तरी सुद्धा त्यांनी तात्काळ जवळचं भंडारा शहर पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि त्या दोन संशयित आरोपी विरोधात रीतसर गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेतला आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात, हातामध्ये मोबाईल आले आहेत, सोशल मीडियाचा वापर वाढलेला आहे, त्यामुळं ओळखीचे सुद्धा फसवणूक करतात, फसवणूक करणारे सुद्धा जवळचेच असतात. त्याच्यामुळे आता कोणावर विश्वास ठेवावा कोणावर नाही असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. पण मात्र सोशल मीडियावर झालेलं जे प्रेम असतं, ओळख असते, ती किती दिवस टिकते आणि त्याच्यामधून काय काय घडतं हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. आता ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.